तारदाळ निमशिरगाव हा मुख्य रहदारीचा रस्ता असूनही या रस्त्यावर अनेक ठिकाणी प्रचंड खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहनधारकांना तारेवरची कसरत करून या रस्त्यावरून प्रवास करावा लागत होता. प्रसंगी अनेक अपघातांनाही सामोरे जावे लागत होते. तसेच या भागातील नागरिकांनी व प्रहार संघटनेने रस्त्यावर वृक्षारोपण करून प्रशासनाचा निषेध व्यक्त केला होता. याबाबतचे वृत्त माय महाराष्ट्राने 20 जुलै रोजी प्रसिद्ध केले होते. त्याची दखल घेत ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच पल्लवी पोवार, उपसरपंच प्रवीण पाटील, रणजित पोवार, ग्रामपंचायत सदस्य बबलू कोळी, जीवन माने, सुनील पाटील, पिंटू दाते यांनी प्रत्यक्ष लक्ष घालून या तारदाळ निमशिरगाव रस्त्यावरील सर्व खड्डे मुजवून ग्रामस्थांना दिलासा देऊन रहदारीसाठी रस्ता खुला केला आहे. तसेच तारदाळ शहापूर रस्त्यावरील खड्ड्यात मुरुम टाकून हाही रस्ता रहदारीसाठी सुरळीत करणार असल्याची माहिती सरपंच, उपसरपंच व सदस्यांनी दिली. या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागल्याने तारदाळ परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.